काय अपेक्षा झाला, आम्ही दोन्ही करू, काहीच नाही. आम्ही आता सांगतो सांगतो, मी आहो ना करणारा. या मग लवकर या. हा आला, बाहेर नाही आले. केरम निवडून आला, निवडून आला. 5600, 5000, 5000. हो हो, नाही नाही, निवडून आला, विजयी झाला, बस. आपल्याला विषय ते महत्वाचं आहे. आपल्या धर्माचा विषय झाला. विषय काय दादा, या तुम्ही लवकर या. हो हो, या पण तुम्ही.
दुसऱ्यांदा भीमराव केराम हे विजयी झालेले आहेत.
हो, या.
kinwat माहूर विधानसभा मतदारसंघामध्ये रनिंग आमदार भीमराव केराम हे दुसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. त्यांचे प्रतिस्पर्धी प्रदीपजी नाईक यांचा अटीतटीच्या लढतीमध्ये थोडक्यामध्ये पराभव झालेला आहे आणि आता भीमराव केराम हे आमदार झालेले आहेत. त्यांची रॅली ITIपासून किनवटकडे त्या ठिकाणी निघणार आहे आणि कार्यकर्ते या ठिकाणी जल्लोष करीत आहेत. भाजपाचे सर्व कार्यकर्ते महामार्गावर जमलेले आहेत आणि या इथून पुढे किनवटकडे ते रवाना होणार आहेत रॅलीच्या माध्यमातून.